नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या भागात आज आपण पाहणार आहोत. सत्या म्हणते, काय करायचंय ना तेवढं सांगा. मीरा म्हणते, आता तुम्ही आज फक्त एक काम करायचंय, ही तुमची परीक्षा असेल. तुम्ही पंकजला तुमच्या गाडीतून ऑफिसपर्यंत सोडायचं आणि ते सुद्धा अगदी प्रेमाने. सत्या आश्चर्यचकित होतो आणि विचारात पडतो. सत्या मनात म्हणतो, आता हे कसं शक्य आहे? पंकज किती माजुरडा आहे हे मला चांगलंच माहीत आहे. सत्या डोळे बंद करून विचार करतो. मीरा म्हणते, काय हो, बाबांसाठी एवढं तरी कराल ना? सत्या म्हणतो, हो जमेल, मी करतो. दुसरीकडे पंकज, देविका, निरूपा आणि सुधाकरराव चहा पित असतात. निरूपा म्हणते, त्या पनवतीच्या काय चाललंय हो, कळतच नाही. पंकज म्हणतो, हो मलाही कळत नाही नक्की काय चाललंय. निरूपा, बाबड्या, अरे तुला ऑफिसला जायचं नाही का? उठ ना, निघ ना. पंकज, अरे विसरलोच गप्पांच्या नादात. पंकज उशीर झाल्याने घाईघाईत चहा संपवतो. तेवढ्यात सत्या घरात प्रवेश करतो. पंकजच्या हातात चहाचा कप असतो. सत्या म्हणतो, बाबड्या. पंकज थांब. सत्याचा आवाज ऐकता पंकज घाबरतो. घरातील सगळे उठून उभे राहतात. पंकज म्हणतो मनात, हा पुन्हा मारायला आला की काय? सत्या पुढे येतो आणि पंकजची कॉलर धरतो. सत्या म्हणतो, चला मी तुला आज ऑफिसला सोडतो. पंकज अजून जास्त घाबरतो आणि मीराकडे पाहतो. मीरा म्हणते, गुड. पंकज म्हणतो, काय तुला मला आणि ऑफिसला? सत्या म्हणतो, हो मीच तुला ऑफिसला सोडणार. चहा प्यायचा बाकी असेल तर निवांत पी, काही गडबड नाही. निरूपा आणि देविका आश्चर्यचकित होतात. पंकज म्हणतो, नको तू जा एकटा, मी माझ्या वेळेवर जाईन. सत्या म्हणतो, नाही माझं ठरलं म्हणजे ठरलं, मी तुला आज ऑफिसला सोडणारच, अगदी अलगद फुलासारखं. आपली गाडी आहे, don't worry be happy. सत्याच्या बोलण्याच्या शैलीने मीराला हसू आवरत नाही. तेवढ्यात पंकज म्हणतो, मम्मा बघ ना हा काय बोलतोय. निरूपा म्हणते, हो रे, एकदा हो म्हणतोय एकदा नाही, काय चाललंय हे? सत्या म्हणतो, काही झालं तरी हा माझा भाऊ आहे. मी माझ्या भावाला ऑफिसमध्ये सोडलं तरी त्यात बिघडलं कुठं? पंकज म्हणतो, मला अजिबात तुझ्याबरोबर जायचं नाही. सत्या म्हणतो, ठीक आहे, पण मीरा समोर आहे ना, त्यामुळे तू माझ्या गाडीतूनच ऑफिसला जायचं. पंकज म्हणतो, काय रे हे सारखं हो नाही करत आहे. सत्या आता शांत होतो आणि हळू आवाजात बोलतो. सत्या सॉरी म्हणतो, माझ्याकडून जरा चुकलंच. सत्याच्या संयमामुळे मीराला आनंद होतो. निरूपा काळजीत पडते. निरूपा म्हणते, जर तू एकटा माझ्या पंकजला बाहेर घेऊन गेला आणि काही दगाफटका केला तर? पंकज म्हणतो, हो ना, मीच माझ्या मार्गाने जातो. सत्या म्हणतो, मला जर त्याला मारायचं असतं तर मी इथेच मारलं असतं, त्याला लांब नेऊन मारायची गरज काय? सत्या हुशारीने पंकजची अडचण करून टाकतो.
पंकज म्हणतो घरच्यांकडे पाहत, याला वेड लागलंय का? सत्या जोरात ओरडतो. सत्या म्हणतो, हे हे. सत्याच्या ओरडण्याने पंकज अजून घाबरतो. पंकज म्हणतो, मम्मा काहीतरी सांग ना याला. मीरा सत्याला इशारा करते शांत राहण्यासाठी. सत्या ठीक आहे, चल उशीर होईल. सत्याचं अचानक शांत होणं सर्वांना आश्चर्यचकित करतं. सत्या म्हणतो, प्लीज सॉरी thank you चालेल ना? चल प्रेमाने जाऊया ऑफिसला. सत्या हसून पंकजच्या गळ्यात हात टाकतो. सत्या म्हणतो, चल रे बाळा, काही होत नाही. मीरा हसते तर निरूपा विचारात पडते, हा पंकज नक्की कोणत्या कंपनीत नोकरी करतो? ऑफिसच्या जवळ पोहोचल्यावर पंकज म्हणतो, इथे गाडी थांबव, माझं ऑफिस इथेच आहे. सत्या गाडी थांबवतो. सत्या म्हणतो, चल मी तुला आत सोडतो, तुझी बॅग आणि टिफिन घे. पंकज म्हणतो, अरे राहू दे मी जातो, काय कटकट लावलीय. सत्या आठवण करून देतो. सत्या म्हणतो, thank you बोलायला सुद्धा शिकलो नाही. सत्याला पुन्हा राग येतो पण मीराचे पाढे म्हणायचे त्यामुळे तो शांत होतो.
उलटे शब्द आठवतात.
सत्या म्हणतो, अरे नीट जातोय ना? कारण निरूपाने मला विचारलं तर मी काय सांगणार? पंकज म्हणतो, जा ना बाबा जा. सत्या म्हणतो, आधी तू जा मग मी जाईन. पंकज वैतागतो. पंकज म्हणतो, अरे ही जागा पार्किंगसाठी नाहीये, तू इथे थांबू शकत नाही. सत्या म्हणतो, मग काय झालं, मी गाडी पार्क करून कुठे चाललेलो नाही, तू जा. पंकज वैतागून ऑफिसच्या दिशेने जातो. ऑफिसच्या गेटवर सिक्युरिटी गार्ड विचारतात. गार्ड म्हणतात, तुम्हाला कोण पाहिजे? तेव्हा पंकज म्हणतो, साहेबांना भेटायचंय. गार्ड म्हणतो, कोणते साहेब? सत्या सगळं प्रकार पाहत असतो आणि मनात विचार करतो, हा आत का जात नाही? पंकज सत्याकडे पाहतो आणि डोक्याला हात लावतो. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.